आजपासून सुरू होतोय अद्भुत योग. Ya Rashivar स्वामींचं दैवी संरक्षण. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कधी एखाद्या रात्री अचानक शांतता वेगळी वाटते, मन म्हणतं काहीतरी मोठं घडणार आहे. आजचा दिवस असाच आहे, कारण आजपासून सुरू होतो तो अद्भुत योग ज्यामध्ये स्वामी समर्थ स्वतः पुढाकार घेऊन काही राशींना दैवी संरक्षण देणार आहेत. जर तुम्हीही बराच काळ वेदना सहन केल्या असतील तर आजचं भाकीत तुमचं आयुष्य बदलू शकतं. स्वामी समर्थांनी नेहमी एकच संदेश दिला आहे, ज्यांच्या मनात श्रद्धा आणि शांती आहे त्यांच्यावर माझं संरक्षण असतंच. आजपासून सुरू होणारा हा योग म्हणजे फक्त ग्रहसंयोग नाही, ही ती ऊर्जा आहे जिथे ब्रह्मांड तुमच्यासाठी शांतपणे पण सामर्थ्याने काम करतंय. किती जण आहेत इथे जे गेल्या काही महिन्यांपासून संघर्ष करतायत? घरात वाद, कामात अडचणी, मनात निराशा. कधी वाटतं, स्वामी मी सगळं सहन करतोय, पण मला ताकद द्या. हा योग म्हणजे त्या सर्व प्रश्नांचं उत्तर आहे. काही राशींचं नशीब अक्षरशः एका वळणावर उभं आहे, जिथे स्वामींचं दैवी संरक्षण त्यांच्याभोवती कवचासारखं उभं राहणार आहे. ह्या राशींवर स्वामींचं दैवी संरक्षण सुरू होत आहे. सिंह. सिंह राशीचं मन गेल्या काही दिवसांत खूप तुटलेलं होतं. नात्यांमध्ये गैरसमज, कामात दडपण आणि स्वतःला दोष देणं. पण आजपासून स्वामींची ऊर्जा तुमच्या पाठीशी उभी राहते. तुमच्या आयुष्यात एक अशी भेट, एक असा निर्णय आणि एक अशी चांगली बातमी येणार आहे जी तुमचं आयुष्य अक्षरशः बदलून टाकेल. स्वामी तुमचा मन शांत करतायत आणि म्हणतायत, आता तुझ्या आयुष्यात प्रकाश फुलणार आहे. वृश्चिक. वृश्चिक राशीचे लोक खूप सहन करतात पण बोलत नाहीत. रात्री एकटे पडतात तेव्हा मनाचा आवाज फक्त स्वामी ऐकतात. आजचा योग तुमच्यासाठी मनाला दिलासा देणारा ठरणार आहे, जिथे अचानक तुमच्या आयुष्यात थांबलेलं काम सुरू होणार, पैशाचा प्रवाह सुधारेल, घरात शांतता येईल, स्वामींचा कवच तुमच्या भोवती येतंय हे तुम्हाला अनुभवायलाच मिळेल. मकर. मकर राशीच्या लोकांनी खूप काही गमावलंय. विश्वास, नाती, संधी. पण ह्या योगाने तुमच्यासाठी बंद दरवाजे पुन्हा उघडणार आहेत. स्वामींच्या कृपेने तुम्हाला अचानक एक नवीन मार्ग दिसेल. करिअरमध्ये बदल, पैशांमध्ये सुधारणा आणि मनाला मिळणारी शांती हे सर्व तुमच्या जवळ येतंय.
मीन. संवेदनशील मीन राशीचं मन इझिली जखमी होतं, पण स्वामी सांगतायत, आता पुरे, आता तुला उभं राहायचं आहे. आजपासून सुरू होणारी ऊर्जा तुमचं नशीब पलटी करू शकते. घरात, नात्यांमध्ये आणि खास करून करिअरमध्ये मीन राशीला एक मोठा अपलिफ्ट येणार आहे. स्वामींचं संरक्षण म्हणजे फक्त रक्षा नाही, ते म्हणजे तुमच्या आयुष्यातून दुःखाचा भार हटवणं. हा योग किती शक्तिशाली आहे! हा योग येतो तेव्हा नाती सुधारतात, तुटलेल्या मनाला बळ मिळतं, आकस्मिक अडथळे हटतात, चांगल्या गोष्टींची सुरुवात होते. एखाद्याला अचानक स्वप्नात स्वामींचं दर्शन होणं, मनात अनोखी शांतता येणं किंवा एखादी अनपेक्षित खुशखबर मिळणं ही त्याची लक्षणं असू शकतात. कधीकधी आयुष्य आपल्याला गुडघ्यावर आणतं, पण स्वामी आपल्याला पुन्हा उभं करतात. हा तोच क्षण आहे. एक थेंब अश्रूही वाहू नये असं वाटणारं सुख या राशींच्या वाटेला आहे. तुमचं राशीनाव काय आहे? तुम्हीही संघर्षातून जात असाल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहून श्रद्धा व्यक्त करा. आज सकाळपासून तुम्हाला काही वेगळं जाणवलं का? ते नक्की कमेंट करून सांगा. जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.